स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवरती. आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण शब्दांच्या जातीमधील शब्दयोगी अव्यय व त्याचे प्रकार. शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? वाक्यामधील जे शब्द स्वातंत्र्य न येता नामासोबत जोडून येतात आणि या दोन्ही शब्दा मिळून तयार होणारा संयुक्त शब्द त्याच वाक्यामधील इतर शब्दांशी असलेला संबंध दर्शवतो. या जोडून येणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरण पहा, सायंकाळी मुले घराकडे गेली, शेतकरी दुपारी झाडाखाली विश्रांती घेत होता, आमच्या शाळेसमोर एक फुलबाग आहे, गुरुजी फळ्याजवळ उभे राहून शिकवत होते. या वाक्यामध्ये घराकडे, झाडाखाली, शाळेसमोर, फळ्याजवळ यांना कडे, खाली, समोर, जवळ हे शब्द स्वतंत्र न येता जोडून आलेले आहेत, म्हणून हे शब्दयोगी अव्यय याचे उदाहरण आहेत. शब्दयोगी अव्ययाचे वैशिष्ट्य. शब्दयोगी अव्यय मुख्यतः नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतात, पण कधीकधी ते क्रियापदे व क्रियाविशेषणे यांना सुद्धा जोडून येतात. शब्दयोगी अव्यय ज्या शब्दांना जोडून येते तो त्या शब्दाचा त्याच वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखवतो. शब्दयोगी अव्ययामध्ये लिंग, वचन, विभक्तीनुसार कोणताही बदल होत नाही. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येताना त्याच्या मागील शब्दांचे सामान्य रूप होते. शब्दयोगी अव्यय स्वतंत्र असा शब्द नाही. उदाहरणार्थ, देवासमोर दिवा लावला, सूर्य ढगामागे लपला, शाळेपर्यंत रस्ता आहे, टेबलवर मांजर बसली आहे. वरील उदाहरणामध्ये समोर, मागे, पर्यंत, वर ही शब्दयोगी अव्यय आहेत. शब्दयोगी अव्ययाचे खालील प्रकार पडतात. कालवाचक, गतिवाचक, स्थलवाचक, करणवाचक, हेतुवाचक, व्यक्तिरेखावाचक, तुलनावाचक, योग्यतावाचक, कैवल्यवाचक, संग्रहवाचक, संबंधदर्शक, सहचार्यवाचक, विनिमयवाचक, दिकवाचक, परिमाणवाचक, विरोधावाचक आणि भागवाचक हे 17 प्रकार पडतात.
पहिला प्रकार आपला कालवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय आपल्याला वाक्यातील वेळ दाखवतात त्यांना आपण कालदर्शक शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. उदाहरणार्थ, आज दुपारनंतर खेळाला सुरुवात होईल. जेवणाआधी गोळी घे. वर्षापूर्वी मी पुण्याला गेलो होतो. वरील उदाहरणामध्ये नंतर, आधी, पूर्वी, पुढे हे कालदर्शक शब्दयोगी अव्यय आहेत. दुसरा प्रकार आहे आपला गतिवाचक शब्दयोगी अव्यय. वाक्यामध्ये पासून, आतून, पर्यंत, मधून, खालून इत्यादी हे शब्दांना जोडून येतात त्यांना गतिवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरण, परवापासून शाळा उघडणार आहे. याच्यामध्ये पासून हे गतिवाचक शब्दयोगी अव्यय आहे. प्रकार तिसरा, स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय वाक्यामध्ये स्थळ, ठिकाण किंवा जागा दाखवण्याचे काम करतात त्यांना स्थलवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरण, नेहा माझ्याजवळ बसली होती. माझी गाडी घरासमोर उभी आहे. पहा, या वाक्यामध्ये जवळ आणि समोर ही स्थलवाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. तसेच जवळ, समोर, मध्ये, अलीकडे, पाशी, नजीक इत्यादी हे सुद्धा स्थलवाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार चौथा, करणवाचक किंवा साधनदर्शक शब्दयोगी अव्यय. एखादी क्रिया घडण्यासाठी जो घटक कारणीभूत आहे त्याला आपण करणवाचक शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. उदाहरण, पावसामुळे सगळीकडे पाणी साचले, त्याच्याकडून मी पेन घेतला. याच्यामध्ये मुळे आणि कडून हे करणवाचक किंवा साधनदर्शक शब्दयोगी अव्यय आहेत. तसेच मुळे, करवी, योग्य, हाती, द्वारे, कडून इत्यादी हे सुद्धा उदाहरणे आहेत. पाचवा आहे आपलं हेतुवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय आपल्याला एखादा हेतू दाखवण्याचे काम करतात त्यांना आपण हेतुवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. उदाहरण, तो झाडे पाहण्यासाठी सगळीकडे फिरला. उपचारानिमित्त तो शहरात गेला. जगण्याकरिता अन्नाची गरज असते. या वाक्यामध्ये साठी, निमित्त, करिता हे हेतुवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तसेच स्तव, करिता, साठी, कारणे, अर्थी, प्रित्यर्थ, निमित्त इत्यादी हे सुद्धा हेतुवाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार सहावा, व्यक्तिरेखावाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरण, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. अभ्यासाविना परीक्षेत पास होणे शक्य नाही. शिवाय, विना, वाचून, खेरीज, व्यतिरिक्त, परता इत्यादी हे व्यक्तिरेखावाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार सातवा, तुलनावाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय दोन नामामध्ये तुलना करतात त्यांना तुलनावाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, दगडापरी वीट मऊ, राजापेक्षा नेहा उंच आहे. पेक्षा, तर, मध्ये, परीस, तम इत्यादी हे तुलनावाचक शब्दयोगी अव्यय याचे उदाहरणे आहेत. प्रकार आठवा, योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरण, ही सायकल माझ्या मनाजोगी आहे. हे पाणी पिण्यायोग्य आहे. याच्यामध्ये जोगी, योग्य हे योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तसेच समान, सारख्या, सयान, प्रमाणे, सम, योग्य इत्यादी हे योग्यतावाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्द नामाला जोडून येतात त्यांना कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, रमेश पण उंच उडी मारू शकतो. नेहाचं हे गणित सोडवू शकते. याच्यामध्ये पण आणि च हे कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तसेच च, मात्र, पण, फक्त, केवळ, ना इत्यादी हे सुद्धा कैवल्यवाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार दहावा, संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरण पहा, राजा देखील खो खो खेळतो. नेहासुद्धा अभ्यास करते. सुद्धा, देखील, ही, पण, बारीक, केवळ, फक्त इत्यादी हे संग्रहवाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार 11वा, संबंधदर्शक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय दोन घटकातील संबंध दाखवतात त्यास संबंधदर्शक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरण, खेळाविषयी तिला आवड आहे. किल्ल्यासंबंधी त्याला माहिती आहे. विषयी, संबंधी, विषयी इत्यादी हे संबंधदर्शक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत.
प्रकार 12वा, सहचार्यवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय एका घटकासमोर दुसऱ्या घटकाचा अर्थबोध करतात त्यांना आपण सहचार्यवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. उदाहरण, मुलासंगे मन रमते, मुलांबरोबर मी सहलीला गेलो होतो. संगे, सह, बरोबर, सवे, निशी, सकट, साहित्य इत्यादी सहचार्यवाचक शब्दयोगी अव्यय याचे उदाहरणे आहेत. प्रकार 13वा, विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरण, गणेशऐवजी रमेशची निवड संघात झाली. माझ्याबद्दल गणेश कार्यक्रमाला गेला. ऐवजी, बद्दल, जागी, बदली इत्यादी हे विनिमयवाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार 14वा, दिकवाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरण, रामने देवाकडे प्रार्थना केली. माझी देवाप्रत श्रद्धा आहे. प्रती, कडे, लागी, प्रत इत्यादी हे दिक्वाचक शब्दयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत. प्रकार 15वा, परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्द नामाला जोडून येतात आणि नामाचे परिमाण दर्शवण्याचे काम करतात त्यांना परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, गणेश दिवसभर खेळत होता, ती तासभर अभ्यास करत होती. याच्यामध्ये भर हे परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय आहे. प्रकार 16वा, विरोधवाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरण, मी नेहमी उलट बोलतो, तो नेहमी माझ्या मनाविरुद्ध करतो, मला आईविना करमत नाही. विरुद्ध, विन, उलट, उलटे इत्यादी हे विरोधावाचक शब्दयोगी अव्यय आहेत. आणि शेवटचा प्रकार आहे आपला भागवाचक शब्दयोगी अव्यय. जे शब्दयोगी अव्यय दोन घटकांमध्ये भाग पाडण्याचे काम करतात त्यांना भागवाचक शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, शंभरातून एकदा चांगला निघतो, 10पैकी 4 पक्षी उडून गेलेत, मुलांपैकी राजा सगळ्यात हुशार आहे, रामने जमिनीतून पीक उगवले. या वाक्यामध्ये तून, पैकी, जमिनीतून हे भागवाचक शब्दयोगी अव्यय आहेत.